S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अनलॉक चार मध्ये असंख्य व्यवसायांसाठी काही प्रमाणात प्रशासनाने शिथिलता दिली आहे. मात्र त्यावरही काही नियमांचे बंधन घालून दिले आहे. त्या नियमांचे पालन तंतोतंत व्हावे अशी अपेक्षा असतानाही सिन्नरचे काही व्यापारी आहे जे नियमांचे सर्रास उल्लंघन करताना दिसत आहे. अशा व्यावसायिकांवर बुधवार दिनांक दोन सप्टेंबर पासून तहसील प्रशासन, पोलीस प्रशासन व नगरपालिकेच्या वतीने कारवाई करण्यात येत आहे. सध्याच्या कोरोना या संकटसमयी शासनाला सहकार्य करून प्रोत्साहन देणे अपेक्षित आहे आणि तसे घडतही आहे. असंख्य नागरिक सिन्नरच्या प्रशासनास योग्य तो प्रतिसादही देत आहे. मात्र म्हणतात ना, चंद्रालाही डाग असतो, अशाप्रमाणेच सिन्नरचे काही व्यापारी आहे जे नियमांचे सर्रास उल्लंघन करत आहेत. प्रशासनाच्या वतीने सकाळी नऊ ते सायंकाळी सात या वेळेत शहरातील सर्व आस्थापने सुरू ठेवावी असा नियम आहे. मात्र सात नंतर कुठलेही दुकान अथवा कार्यालय उघडी ठेवू नये असा नियम असताना अनेक जणांनी सात नंतरही दुकाने उघडी असल्याचे समजताच प्रशासनाच्या वतीने बुधवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी सात नंतर कारवाई करण्यासाठी एक पथक रस्त्यावर उतरले व त्यांनी जे दुकाने उघडी आहेत त्यांना समज देऊन नोटिसाही बजावल्या व यानंतर पुन्हा दुकाने उघडी दिसल्यास कारवाईचा इशारा देण्यात आला. या धडक कारवाईत तहसील विभागातील महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन व सिन्नर नगर परिषदेचा सहभाग होता. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.